जाळंधूर संघटनाच निस्ता धुरा आणि नुसतं अंतर मोजायचं. होय मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, आई एकविरा केसरी. आणि या मैदान महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी, प्रत्येक बैलगाडी शौकीनाच्या मानातील जोडी बकासुर आणि मथुर बऱ्याच दिवसानंतर एकत्र आली मित्रांनो. आणि मित्रांनो, ही जोडी आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पाहताना पाहायला मिळाली. आणि या गाडीला मित्रांनो सुट्टीपासून जे काय स्पीड लागलं होतं निकाल रेषेपर्यंत तुफान असे वेगाने वाऱ्यागत धावत सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन सेमीसाठी पात्र. खरंच मित्रांनो, या गाडीला आज खूप स्पीड लागलं आहे आणि ही गाडी एकत्र बघून मनाला खूप छान वाटलं. नक्कीच संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण बैलगाडी शौकीन बकासूर प्रेमी, मथुर प्रेमी आज खुश असतील. तर मित्रांनो, सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. नक्कीच हे 1, 2, 3 या नंबरमध्ये आपल्याला पाहता दिसतीलच असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे? ही जोडी आज गोलास मानकरी होईल का, एक नंबर करेल का? कमेंट करून सांगितलंच पाहिजे. या जोडीला मथुर आणि बकासुरला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गाडी तर पाहिली, पण सर्वांनाच प्रश्न पडला असेल नक्की गाडीवरती ड्रायव्हर कोण होतं, विठ्ठल नाना होते का बबलू चाचा? तर मित्रांनो, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसंच तीच जोडी तोच ड्रायव्हर आज पाहायला मिळाला. म्हणजेच या गाडीवरती आपल्याला बबलू चाचा या गाडी आणताना दिसले. तर बबलू चाचांनी सुद्धा चांगलं ड्रायव्हिंग केलं आहे. बबलू चाचा असतील, बकासुर असेल, मथुर असतील आणि दोन्ही गाड्या मालकांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटे पण नाही एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.